वसई महापालिकेचे माजी आयुक्त सध्या ED च्या रडारवर आलेत. Anil Kumar Pawar यांच्या वसईतल्या निवासस्थानी तब्बल 18 तासानंतर ED नं चौकशी पूर्ण केली. काही दिवसांपूर्वी हे अधिकारी शिवसेना नेते Dada Bhuseंचे नातेवाईक असल्याचा आरोप केला होता. Dada Bhuseंनी या आरोपांवर नेमकं काय म्हटलंय, ते अधिकारी नेमके कोण आहेत आणि ED च्या कारवाईत नेमकं काय समोर आलं, याचा आढावा घेणारा हा पुढचा Special Report.
हे आहेत वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त Anil Kumar Pawar. याच Anil Kumar Pawar यांच्या शासकीय निवासस्थानी नुकतीच ED नं धाड टाकली आणि त्यात कोट्यवधीच्या आर्थिक गैरव्यवहाराचं प्रकरण समोर आलंय.
सोमवारी पवार यांचा निरोपाचा कार्यक्रम पार पडला. त्यांची ठाण्यात बदली झाली, पण त्याच्या दुसऱ्या दिवशी पवारांवर कारवाईचा बडगा उभारण्यात आला. मनी लॉन्ड्रिंगच्या संशयातून ED कडून ही कारवाई झाल्याची माहिती मिळत आहे.
वसईतील डम्पिंग ग्राउंडच्या जागेत 41 अनधिकृत इमारती उभारण्यात आल्या होत्या. 2009 पासून या इमारती उभारण्यात आल्या होत्या. याच वर्षी या इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या. त्यानंतर ED च्या चौकशीत अनेक अधिकाऱ्यांसह अनिल कुमारही रडारवर आले आणि त्यांच्या निवासस्थानी तब्बल 15 तासांहून जास्त काळ झाडाझडती घेण्यात आली. आता हे Anil Kumar Pawar नेमके कोण आहेत ते पहा. 2014 बॅचचे IAS अधिकारी, मूळ गाव सटाणा, जिल्हा nashik. अनिल कुमारांचे आई वडील दोघेही शिक्षक. पवारांचे चारही भाऊ उच्च शिक्षित. सर्वप्रथम उस्मानाबाद प्रांताधिकारी म्हणून नियुक्ती. धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, पिंपरी चिंचवड मनपासह ठाणे, सिडको, बीडमध्ये प्रशासकीय सेवा. शेवटचं पद वसई विरार महापालिकेचे आयुक्त आणि प्रशासक. फक्त वसईच नाही तर अनिल कुमार यांच्या nashik मधल्या मालमत्तेवरही ED नं धाड टाकली.
वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त Anil Kumar Pawar यांचा निरोप समारंभ झाला आणि त्यानंतरच त्यांच्या मालमत्तांवर ED ने टाच आणलेली आहे. ED च्या माध्यमातून चौकशी केली जात आहे. maharashtra तल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये, गावांमध्ये त्यांची मालमत्ता असल्याचं ED च्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यामध्ये nashik शहरातील पाथर्डी परिसरामध्ये देखील त्यांचा एक प्लॉट असल्याचं ED च्या तपासामध्ये समोर येत आहे. पांडवलेणी डोंगर आहे आणि याच पांडवलेणी डोंगराच्या पायथ्याशी साधारणतः 413 स्क्वेअर मीटरचा एक प्लॉट त्यांच्या नावावर असल्याची माहिती ED च्या पथकाला मिळालेली होती आणि त्या माध्यमातून इथे तपासणी देखील करण्यात आलेली आहे. ED चं पथक इथे आलेलं होतं.
या सगळ्या प्रकरणात संजय राऊतांनी Dada Bhuseंवर आरोपांचं बोट ठेवलं होतं, पण त्यावर शिवसेनेचे नेते Dada Bhuseंनी काय स्पष्टीकरण दिलंय पाहूयात.
पवार हे माझे दूरचे नातेवाईक आहेत ही वस्तुस्थिती आहे. राहिला विषय तर मी आत्ता माहिती घेतली तर माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांना वसई विरारचं पोस्टिंग करण्यात आलेलं आहे हे पण दिसून आलेलं आहे. संजय राऊतांना माझ्याविषयी थोडं जास्तीचं प्रेम एवढ्यामुळे आहे की पाठीमागच्या काळामध्ये त्यांनी आमच्या मालेगावला गिरणा सहकारी साखर कारखान्यामध्ये त्यांना कोणी चुकीची माहिती दिली असेल, जी काही माहिती त्यांना दिली गेली त्याप्रमाणे त्यांनी खोटा आरोप केला होता.
या प्रकरणात पालिकेतील अनेक अधिकारी, builders, architects आणि बांधकाम माफिया सामील असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे पुढच्या काळात आणखी मोठ्या चेहऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते.
आज दिवसभरामध्ये तब्बल 12 ठिकाणी जे Anil Kumar Pawar यांचे जे निवासस्थान आहेत, नातेवाईक आहेत आणि जे इतर ठिकाणी घर आहेत त्यांच्यावरही EDने छापेमारी केलेली आहे. आज दिवसभरामध्ये जर मंगळवारच्या दिवसभरामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जो आहे हा डाटा, कागदपत्र जे आहे ते EDच्या हाती लागलेली आहे आणि या एकूण 12 ठिकाणी जी EDने छापेमारी केली आहे त्याच्यामध्ये कुठे काहीतरी मोठं घबाड सापडले असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. Prabhakar Kudalkar, ABP Majha.